शिक्षक आणि विद्यार्थिनीची प्रेम कहाणी. आज या कथामध्ये शिक्षक राहुल हा शिक्षक दहावीच्या वर्गामध्ये शिकवण्यासाठी पहिला दिवस होता. त्या पहिल्या दिवशी शिक्षक राहुलने वर्गामध्ये पाय ठेवला. सर्वांनी गुड मॉर्निंग केले. त्यानंतर राहुल वर्ग चालू केले आणि पुस्तक काढले आणि अभ्यास मुलांना दिला. त्यामुळे मधू नावाची मुलगी शिक्षक राहुलकडे फार लक्ष देत होती आणि अभ्यास सोडून फक्त राहुलकडे पाहत होती. राहुल हा हँडसम मुलगा होता. तो 21 वर्षांचा होता. मधू 15 वर्षाची होती. तरीसुद्धा मधू शिक्षक राहुलकडे पाहत होती. आज वर्गामध्ये राहुल शिकवत होते, त्यामुळे मुलं सरांना विचारत होते प्रश्न, पण राहुल सरच लक्ष विद्यार्थिनी मधूकडे गेले. मधूने सांगितले की सर, हे एकतर्फी प्रेम काय असतं? सर्व वर्गामध्ये मुलं हसायला लागले, कारण गणिताचा विषय आणि ही प्रेमाचा विषय वर्गामध्ये काढते, ते पण एकतर्फी प्रेम. राहुल सर काही पण म्हणले नाही. तिला पहिला दिवस होता म्हणून मधूला वॉर्निंग दिली आणि खाली बसलो. त्यानंतर वर्ग बंद झाला. सर्व घरी गेले. पुन्हा दुसऱ्या दिवशी मधूचं तेच लक्ष, गणिताचे सर कवा येते आणि त्यांचा तास कवा होतो. टाईम झाला होता राहुल सरचा. मधू फार मेकअप करून बसली होती वर्गामध्ये. राहुल सर वर्गामध्ये येता सर्व मुलं उठले, गुड मॉर्निंग केलं, त्यानंतर खाली बसले. तर क्लास चालू झाले. वर्गामध्ये बसलेली मधू फक्त राहुल सरांकडे पाहत होते. राहुल सर लक्ष मधूकडं गेलं आणि मधूपाशी गेले. म्हणले की मधू, तू अभ्यास करते का बरोबर? मधूने राहुल सरला दाखवली आपली ही रजिस्टर. त्या रजिस्टरमध्ये फक्त I love you, I love you you Rahul sir असं लिहिलेलं होतं. राहुलने ते पाहताच मध्ये हसली. राहुल पण हसला. मग काय, मधल्या सुट्टीमध्ये जेवण करण्यासाठी वर्गामध्ये आलेले होते. त्यावेळेस वर्गामध्ये मधू होती. मधूला राहुल सरने म्हटलं, तू खरंच प्रेम करते का माझ्यावर? ते कसं शक्य? मी शिक्षण आणि तू माझी विद्यार्थिनी, असं कसं शक्य होईल? मग काय, मधू काही ऐकायला तयार नाही आणि राहुलच्या गळ्यात पडते, म्हणते I love you, तुमच्या संग लग्न करणार आहे. असं का? राहुल म्हणतो. मग त्या दिवसापासून राहुल आणि प्रेम चालू झालं. वर्ग ज्या वेळेस राहुल येत होता त्यावेळेस मधूला हसून बोलत होता. हे सर्व वर्गामध्ये विद्यार्थिनीच्या आणि विद्यार्थ्यांच्या लक्षामध्ये आलं होतं. दररोज हाच प्रेमकला चालू होतं. एक दिवस प्रिन्सिपल वर्गामध्ये येताच सर्वच वर्गामध्ये लक्ष प्रिन्सिपल सरांकडे गेलं आणि प्रिन्सिपल सरांनी सांगितलं, हे काय चालले हे वर्गामध्ये चालू आहे? मधू म्हणते, सर प्रेमकथा चालू आहे. काय म्हणते, ध्यानावर आहे का? मधू शिक्षकावर प्रेम करते का तू? सर, मी राहुल सरवर प्रेम करते आणि मी राहुल सर सोबत लग्न करणार आहे. प्रिन्सिपल सरांनी सांगितलं, तुझ्या आई वडिलांना माहीत आहे का ही भानगड? नाही सर, मी आता घरी गेल्यावर सांगणार आहे. मग काय, प्रिन्सिपल सर तिथून निघून गेले. त्यानंतर मधू घरी येतील सर्व स्पष्टपणे आई वडिलांना सांगते, मी राहुल सरवर प्रेम करते आणि मी राहुल सर सोबत लग्न करणार आहे, त्यांची मला राय पाहिजे. आई वडिलांनी तिला मान्यता दिली लग्नासाठी आणि राहुल सर सोबत तिचं लग्न झाल्यावर खूप दिवस खुश राहिले. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, तुम्हाला या कथामध्ये काय वाटलं? राहुल सर आणि विद्यार्थिनी सोबत मधू सोबत लग्न करतात हे बरोबर आहे का चूक? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, तुम्हाला या कथामध्ये काय वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा दररोज न चुकता ऐकण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.